सुरगाणा तालुक्यातील ग्रामपंचायत बाऱ्हेपैकी वाघनखी येथे आज दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी क्रिकेट प्रॅक्टिस नेटचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. गावातील सगळ्यांचे लाडके, तरुण पिढीला नेहमी प्रोत्साहन देणारे, सुखदुःखात धावून येणारे देविदास भाऊ गावित यांच्या हस्ते या क्रिकेट प्रॅक्टिस नेटचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला गावातील तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावामध्ये गंगाराम धूम, पोलीस पाटील जनार्दन भोये, तुषार धूम, सोमनाथ धूम, धनराज माळघरे, बाळा माळघरे, अशोक धूम, विलास देशमुख, कृष्णा धूम, विकास धूम, निशांत धूम, विजय गावित, देविदास आचारी, कल्पेश धूम तसेच गावातील इतर सर्व तरुण मित्र उपस्थित होते. या उपक्रमामुळे गावातील युवकांना क्रिकेट सरावासाठी योग्य सुविधा उपलब्ध होणार असून क्रीडा क्षेत्रात पुढे जाण्यास प्रेरणा मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D Medicine, D N B Nephrology, E S C Nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.